Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सावंतपूर येथे तरसाच्या हल्ल्यात बारा शेळ्या ठार. तालुक्यात वन्य प्राण्यांच्या वाढत्या हल्ल्यांमुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण. पलूस तालुक्यातील सावंतपूर येथील नळवाडी भागात एका शेतकऱ्याच्या शेळ्यांच्या शेडवर गुरुवारी रात्री तरसाच्या हल्ल्यात बारा शेळ्या जागीच ठार झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून तालुक्यात वन्य प्राण्यांच्या वाढत्या धुमाकुळामुळे शेतकरी वर्गामध्ये भीतीचे आणि असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झालं आहे. सयाजी शिवाजी जाधव या शेतकऱ्याचे शेतातील शेडमध्ये शेळ्यांचे पालन सुरू होतं. गेल्या अनेक वर्षापासून शेतीपूरक व्यवसाय म्हणून ते शेळ्या पाळत असून त्यावर त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. गुरुवारी दिनांक दहा जुलै रोजी ते नेहमीप्रमाणे संध्याकाळी शेतातून घरी परतले. मात्र दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी दहा वाजता शेडमध्ये गेले असता त्यांना सर्व शेळ्या मृत अवस्थेत दिसून आल्या. त्यामध्ये चार शेळ्या, तीन बोकड, पाच पाट अशा एकूण बारा शेळ्यांचा समावेश आहे. याशिवाय एक पाट अजूनही बेपत्ता आहे. ही माहिती मिळताच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक वनसंरक्षक नवनाथ कांबळे, उपवनसंरक्षक सागर गवते आणि वनक्षेत्रपाल संतोष शिरसटवार यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अशोक जाधव, वनरक्षक सुरेखा लोहार, पहारेकरी गणेश कांबळे तसेच प्राणीमित्र तन्मय कांबळे यांनी शेड व परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांना परिसरात तरस या प्राण्याचे ठसे व केस आढळून आले. त्या अनुषंगाने पशुधन विकास अधिकारी पाटील यांनी मृत शेळ्यांची उत्तरीय तपासणी केली असून हल्ला तरसानेच केल्याचे प्राथमिक निदर्शनास आलं आहे. या प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलं असून शेतकरी वर्गाने शासनाने तात्काळ भरीव मदत जाहीर करावी अशी मागणी केली आहे. वन्य प्राण्यांच्या वारंवार होणाऱ्या हल्ल्यांना रोखण्यासाठी ठोस उपाययोजना व्हाव्यात अशीही मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.